नमस्कार, मी अंजली निलेश बाणखेले, प्रभाग क्रमांक 13मधून महाविकास आघाडीमधून उमेदवारी लढवित आहे. माझ्या प्रभागात मुख्य प्रश्न हा पाण्याचा आहे. पाण्याचा टायमिंग त्यांचा संध्याकाळचा आहे, तर त्यांना सकाळचा केपेबल आहे. त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल, कारण त्यांचं जनजीवन विस्कळीत होत आहे. माझ्या प्रभागात खूप मोठा अस्वच्छतेचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. त्याच्यासाठी मी तत्पर प्रयत्न करेल. माझ्या प्रभागात सांडपाणी निर्मूलनाचा खूप मोठा प्रश्न आहे, तर येत्या काळात मी त्याच्यावर प्रयत्न करेल. माझ्या प्रभागात पार्किंगचा खूप मोठा प्रश्न आहे. खरेदी विक्रीसाठी जी लोक माझ्या प्रभागात येतात, तर त्यांच्यासाठी हा पार्किंगचा प्रश्न हा सोडवणे खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल. पुणे मुंबईसाठी जे सारखे जे मोठे टॉवर बांधण्याचे प्रयत्न करू. हो, माझ्याकडे राजकीय अनुभव आहे. माझे सासरे दिलीप शेठ किसनराव बाणखेले हे कायम सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असतात. आमचं बाणखेले कुटुंब हे सामाजिक धार्मिक क्षेत्रात हे अग्रेसर आहे. तोच वारसा मी पुढे घेऊन निवडणूक लढवित आहे. माझं माहेर हे पिंपरी चिंचवडचं आहे. आमचं कापसे कुटुंब, माझे चुलते हे नगरसेवक आहेत. तर माझ्याकडं लहानपणापासून मी त्यांना पाहत आहे. त्याच्यामुळे राजकारणातील मला बरेच अनुभव आहे. माझं विजन, माझ्या प्रभागात जो पाण्याचा प्रश्न आहे, पाणी त्यांचं जे संध्याकाळी येतं त्यांना सकाळी हवं आहे. त्याच्यासाठी जो काही गव्हर्नमेंटची योजना असतील काय ते आपण फॉलो करून 24 तास पाणी त्यांना द्यायचा प्रयत्न करू. वेळप्रसंगी जे नवीन पाण्याची योजना असेल ते आपण करू आणि त्यांना 24 तास पाणी द्यायचा प्रयत्न करू. माझ्या प्रभागात जो सांडपाण्याचा प्रश्न आहे त्याच्यासाठी आपण मोठे मोठे ड्रेनेज पाईप टाकून आपण तो प्रश्न सॉल्व्ह करणार आहे. तो माझा मुख्य प्रश्न आहे जो पहिल्यांदा मी सॉल्व्ह करेन. माझ्या प्रभागात जो स्वच्छतेचा प्रश्न आहे तो नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. त्याच्यासाठी आपण जे नवीन टेक्नॉलॉजीचे मशिनरी आहेत ते अवेलेबल करून घेऊ आणि सफाई कामगार वाढवू आणि तो प्रश्न मार्गी लावू. माझ्या प्रभागात हा पार्किंगचा खूप मुख्य प्रश्न आहे. तिथे मुख्य बाजारपेठ असल्यामुळे तिथे गाड्या पार्किंगसाठी सोय उपलब्ध नाहीत. त्याचा परिणाम हा म्हणजे दुकानदारांवर होत आहे. त्याच्यासाठी आपण पुणे मुंबईसारखे टॉवर बांधण्याचा प्रयत्न करू पार्किंगचे. तो एक प्रश्न आपण मुख्य सॉल्व्ह करू. माझ्या प्रभागातला महिला स्वच्छतागृह हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आज जर आपण बोलतो की महिला ह्या सुरक्षित राहायला पाहिजे, पण जर स्वच्छतागृहच नाही तर ह्या विषयाला बोलण्यात काही अर्थच नाही. आपण त्याच्यासाठी नवीन नवीन टॉयलेट्स बांधण्याचा प्रयत्न करू. आपण महिला सुरक्षिततेचा प्रश्न कायम बोलतच आहोत. त्याच्यासाठी आपण चौका चौकात CCTV camera बसवून देऊ.
त्याच्यामुळं गुन्हेगारी कमी होईल आणि एक प्रकारचा वॉच राहील, जो आता मंचरमध्ये म्हणजे CCTV cameras असे मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाहीच आहे. तो एक मोठा प्रश्न आहे जो. आणि आपला प्रभाग हा मुख्य म्हणजे जो आपला मंचरचा चौक आहे तिथेच आहे, त्याच्यासाठी आपल्याला CCTV cameras हे महत्त्वाचे आहे. मी अंजली निलेश बाणखेले. मी मतदारांना हे आवाहन करते की येत्या 2 डिसेंबरला तुतारी वाजवणारा माणूस हे 2 अनुक्रमांक 2 तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही भरभरून मताने मला आशीर्वाद द्याल अशी मी खात्री करते. धन्यवाद.